Hagwane कुटुंबाचे नातेवाईक आणि आयजी पोस्टवर असलेल्या जालिंदर सुपेकरांचा पाय आणखी खोलात अडकलाय. सुपेकरांनी जेलमधील आरोपींकडून तीनशे कोटी मागितले असा आरोप आमदार सुरेश धस यांनी केलाय. तर दुसरीकडे कराडला बीडमध्ये ठेवण्यामागेही जालिंदर सुपेकरांचाच हात असल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केलाय. त्यामुळे आता जालिंदर सुपेकरांचं कराड कनेक्शनही समोर आलंय.
आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे. ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात. हे जर कधी जामिनावर सुटले तर यांच्या मागच दोन चार गाड्या आणि कवटं हगवणे आणि सापडला तर सुपेकर. तर अशा पद्धतीने ह्या लोकांना वागवलं.
कराडला बीडमध्ये ठेवण्यामागे सुद्धा जालिंदर सुपेकर हेच आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा प्रत्येक जेलमध्ये मागणी केली जाते पैशाची. आज मला वाटतं सुरेश धस यांनी असा काही आरोप केला आहे की तीनशे कोटीची मागणी जालिंदर सुपेकर यांनी केली होती. आता त्याचा पुढे खुलासा, अनेक खुलासे होतील. आणि हेच नाही तर गन लायसन्स प्रकरणात सुद्धा सुपेकरांनी प्रचंड प-, अम-, त्यांनी आणि अमिताभ गुप्ता या दोन्ही व्यक्तींनी प्रचंड प्रमाणात पैसे खाल्ले गेले आहेत. त्याची सुद्धा चौकशी सीएमनी परवाच्या दिवशीच लावली आहे. कमीत कमी सहाशे अशी प्रकरणं आहेत ज्याच्यात अमाप पैसा खाल्ला गेला आहे.